शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते कृषी विभागाची दादागिरी, पीक विम्यासाठी शेतकरी वेटीला. पुढली मोठी बातमी येते, कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना शिंदे सरकारकडून मोठं गिफ्ट. पुढली मोठी बातमी येते, विधानसभेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकनाथ शिंदेकडून घोषणांचा पाऊस. पुढली मोठी बातमी येते, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा देऊ, धनंजय मुंडे यांची घोषणा हवेतच. पुढली मोठी बातमी येते, कापूस ज्वारीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के नुकसान भरपाई. पुढली मोठी बातमी येते, पीएम किसान योजनेतून एकवीस हजार शेतकऱ्यांची नावे बाद. पुढली मोठी बातमी येते, बुलढाणा जिल्ह्यात कोरडा दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांना लागणार लॉटरी, पीएम शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता वाढणार. पुढली मोठी बातमी येते, पंतप्रधान कार्यालयासमोर ठेवला प्रस्ताव, पीएम किसान सन्मान निधीमध्ये होणार मोठी वाढ. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या कृषी केंद्राचे परवाने रद्द, शेतकऱ्यांकडून कृषी विभागाचं कौतुक. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.